Good morning friends, आज आमच्या ट्रिपचा पाचवा दिवस आहे आणि छान सकाळी आवरून व्यवस्थित झोप झाली. जवळपास 9:30 वाजलेत आणि उठून वगैरे छान निवांत ब्रेकफास्टला चाललेलो आहोत. नेहमीप्रमाणे घाई नाही, वेकेशनला आलेलो आहोत.
या आणि ह्याच्या फ्रुट्स बघ कसे आले ते.
हो ना, तेच मी विचार करत होते, कोणते आहेत हे फ्रुट्स?
हे बहुतेक पमेलो आहे.
हो बरोबर.
आपण जे आपल्या टेरेसवर लावलं ना, ते सुद्धा ह्याच वर्गातलं झाड आहे ते.
हां हो का? पण ते छोटे संत्र्यासारखे येतील ना?
हो. नाही नाही, हे ह्याच साईजचं येतील.
का असंच येणार एवढं मोठं?
हे ह्यांचं आकार बघ ना केवढा मोठा आहे यांचा. खूप मोठ्याच साईज आहे.
हो येस, मी पहिल्यांदा बघितलं हे फ्रूट.
हां हां.
हां, भरपूर नारळाची झाडं सुद्धा आहेत ना इथं.
हो हो. आणि हे मध्येच ना एक झाड आहे की ज्याला असं एकदम ह्यूज साईजमध्ये फ्रूट आलं.
हां, छान आहे. हां, आपलं असंच आहे, पानं असेच असतात आपल्या.
सेम सेम पाण्यावर त्याचे हे ह्या आलेले नाही आहेत.
हो, पण त्याला फ्रुट्स अजून आलेले नाही, जेव्हा येतील तेव्हा येतील.
हो.
लिंबू खरं खूप आले. अरे बापरे, आपली झाडं, पाणी रे.
झाडाने येताना पाणी घातलंय, उद्यापर्यंत बघूयात ते सरळ राहायला पाहिजे.
ओ my God, 5-6 दिवस झाडांना इतकं जपावं लागतं आणि इतका उन्हाळा आहे ना, पुन्हा एक बसणं सुरू नाही करायचं आहे आम्हाला.
हां.
म्हणजे येताना भरपूर पाऊस पण झाला होता, पण आता जर ह्या 5-6 दिवसात झाला असेल तर गुड, नाही तर माहीत नाही काय होणार आहे झाडांना.
या. हो. या. या.
आज इथं काय स्पेशल ब्रेकफास्ट आहे तो बघूयात. हे आमचं तिसरं हॉटेल आहे. पहिलं कोल्हापुरामधलं होतं, तिथलाही ब्रेकफास्ट दाखवला होता आणि हॉटेल रूम आपण तिथं घेतो ना, ब्रेकफास्ट फ्री होता. त्यानंतर नॉर्थ गोवामध्ये आम्ही थांबलो होतो आणि तिथल्याही हॉटेलमधला ब्रेकफास्ट दाखवला होता, तोही फ्री होता. आणि या रिसॉर्टमधलं जे रेस्टॉरंट आहे ना, तिथलाही ब्रेकफास्ट फ्री आहे. बऱ्याच लोकांनी विचारलं होतं की ब्रेकफास्ट आणि लंच डिनर फ्री असतं का, तर ब्रेकफास्ट तर फ्री आहे, लंच डिनर आम्ही पे करत असतो. आणि इथला सुद्धा ब्रेकफास्ट खूप छान आहे. भरपूर फूड आयटम पाहायला मिळाले. आमचा छान ब्रेकफास्ट झालेला आहे आणि ओमकार आता प्लेग्राऊंडला थोडा वेळ खेळेल आणि आमचं थोडंसं वॉकही होईल आणि त्या वेळेत आपण हे रिसॉर्ट कसं आहे ते बघूया, म्हणजे एक छोटीशी टूर होईल. आम्ही बिरामार बीच रिसॉर्टमध्ये थांबलेलो आहोत. ॲक्च्युली आमच्या एका फ्रेंडनी हे सजेस्ट केलं होतं, तेही मागच्या वर्षी इथं थांबले होते आणि या रिसॉर्टला लागून बीच असल्यामुळं ना आम्हाला खूप आवडलं. आजूबाजूचा परिसर खूप शांत आणि छान आहे.
बीचसुद्धा म्हणजे क्राऊडेड नाही आहे, मुलांना तर खूप आवडला. स्विमिंग पूल आहे, मुलांना जर वेळ मिळाला तर घेऊन येऊ इथं. वेळ मिळाला तर ह्याच्यासाठी म्हणते की त्यांना समुद्रावरच जायचं असतं आणि अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर. सो आम्ही पुन्हा म्हणजे आता ब्रेकफास्ट झाला ना, थोडंसं फ्रेश होऊ आणि मुलांना घेऊन मे बी आत्ता जायचं आहे का आपण समुद्रावर?
हां, बघूयात आता त्यांचं मूड कसं आहे आणि त्याच्या पद्धतीने ठरवूयात.
हो, थकून जात आहेत. काल सुद्धा इतके थकले होते ना. सो येस, आणि हो, तर असं हे रिसॉर्ट म्हणजे मला तर खूप आवडला.
तर 2-3 दिवस त्यांचं भरपूर झालंय म्हणजे.
असा अनुभव, एक्सपिरियन्स पहिल्यांदाच आहे ना आपला.
हो.
नेहमी हॉटेलमध्ये आम्ही राहतो. तर सगळीकडे म्हणजे झाडं, पानं, फुलं, एकदम फ्रेशनेस वाटतं एकदम.
मस्त आहे एकदम. मात्रा. हो.
म्हणजे निसर्गप्रेमीसाठी ही म्हणजे जागा एकदम भारी आहे.
हो.
मस्त ब्युटिफुल एरिया आहे हा सगळ्यांनी.
कसं वाटलं रिसॉर्ट तुला पूनम?
खूप खूप छान. म्हणजे 10-15 मिनिटं आपण वॉक करू शकतो असं आहे.
हो.
म्हणजे बोरिंग काही नाही आहे इथं, इंटरेस्टिंग आहे सगळं.
राईट.
बघ ना, हे बोगनवेल तर मला इतकी आवडते ना.
हो.
बघतोय.
हो, आणि हा बीचला जातो. ह्या रिसॉर्टमधूनच हा रस्ता बीचला जातो.
हो, इथं लिहिलं बघ बीच साईड. मुलांना आत्ताच विचारलं की त्यांना बीचवर जायचं आहे का, तर त्यांनी स्पष्ट नाही म्हणून सांगितलेलं आहे. ते कंटाळलेत आणि आता ऊनही झालेलं आहे. संध्याकाळी आम्ही त्यांना घेऊन बीचवर जाणार आहोत. आणि आता आमच्याकडे थोडासा वेळ आहे. मी येताना एक साडी घेऊन आले होते, अशीच बॅगमध्ये टाकली होती. वेळ मिळाला तर छान फोटोशूट करावं म्हणून, आणि त्याचा आत्ता उपयोग होतोय. आम्ही तसं फ्रेशच आहोत, ब्रेकफास्ट झालेला आहे, वेळ आहे, तर छान छान फोटो आणि व्हिडिओ शूट करू.
नवरा.
मला फोटोग्राफीची आवड आहे आणि त्याच्याकडूनच मी शिकले होते. आमचं छान जुळून आलं आहे, म्हणजे त्याला फोटो काढायला आवडतात, मला काढून घ्यायला आवडतात. चला तर मी पटकन आवरते आणि मग भेटते. हॅलो फ्रेंड्स, तर चहा ब्रेकफास्ट आमचा छान झाला. मुलांबरोबर टाईम स्पेंड झाला. मुलं इथं थोडीफार खेळलीत, आता ती दमलेत. ऊन झाल्यामुळं टाईम वेस्ट नको म्हणून आम्ही दोघं बाहेर पडलेलो आहोत. छान छान फोटो आणि व्हिडिओ काढू आणि थोडंसं आम्ही दोघंसुद्धा फिरू इथं. आणि मुलांना घेऊन नेहमीप्रमाणे संध्याकाळी बीचवर जाणार आहे, कारण ते खूप एक्सायटेड आहेत. म्हणजे बीच पहिल्यांदा इतका एन्जॉय करतायत ते, राईट. सो ते रेस्ट करतायत, मूवी लावून छान बसलेले आहेत. त्या वेळेत मी छान आवरून फोटो आणि व्हिडिओ शूट करते. कशी दिसतीये? एकदम light weight simple yellow sari. आजचा माझा असा हा लुक.
ये.
कसं व्हिडिओ शूट करतोय ते दाखवण्याचा छोटासा प्रयत्न करतीये. एकदा व्हिडिओ पूर्ण म्हणजे एडिट झाल्यानंतर जेव्हा पोस्ट करेन ना, तेव्हा बघायला मात्र खूप छान वाटेल. असे मी 2 टेक घेतलेत आणि जो छान वाटेल ना तो व्हिडिओमध्ये ॲड करेन.
एनिवे, रेडी? हां.
तुमच्यापैकी काही लोकांना जर अशा गोष्टींची आवड असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आधेमध्ये आम्ही जेव्हा शॉर्ट बनवतो ना, तेव्हा ते कसे शूट करतो तो दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. बरेच माझे व्हिडिओ फोनमध्ये शूट केलेले असतात आणि काही व्हिडिओ कॅमेरामध्ये आम्ही शूट करतो. खूप छान छान फोटो काढलेले आहेत, ते मात्र कॅमेऱ्यात आम्ही शूट केलेत. या सगळ्या व्हिडिओ क्लिपची जोडाजोड करून म्हणजे एडिट करून हो लवकरच पोस्ट करण्याचा प्रयत्न करेन.
या गोष्टी करताना आम्हा दोघांना खूप आनंद मिळतो आणि याच्यासाठी पूर्ण दिवस स्पेंड करावा लागतो असं नाही, तासाभरात हे सगळं होऊन जातं. आमचं लग्न झालं ना तेव्हा प्री वेडिंग किंवा सिनेमॅटिक व्हिडिओ असा क्रेज वगैरे नव्हतं, म्हणजे हा प्रकार माहीतच नव्हता. आणि आत्ता ती हौस पूर्ण करून घेतीये असं वाटतंय, छान छान फोटो व्हिडिओ काढून.
ऐक ना, दोन तीन अशी घे ना मध्ये मध्ये झाडा.
कसं चाललंय फोटोशूट पूनम?
खूप छान. वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही उभं राहतो आणि म्हणजे मी उभी राहते आणि फोटो काढतीये, आनंद मिळतोय. म्हणजे पुन्हा पुन्हा अशा ठिकाणी येणं होत नाही, नाही का? आपण प्रत्येक वेळेला वेगवेगळे डेस्टिनेशन एक्सप्लोअर करणार आहोत, त्यामुळे म्हटलं इथं आलं तर फुल एन्जॉय करावा आणि जी काही वेळ आहे ती छान म्हणजे युटिलाइज करून घ्यावी. हा, <laughs> कारण आता गरम होतंय ना थोडंसं ऊन, म्हणजे 12 नंतरचं ऊन थोडंसं पोळणारच वाटतंय आता सध्या तरी.
हो.
क्यूट आहे ना असं घर, छोटंसं, काय म्हणतात त्याला,
हो. रिसॉर्ट कॉटेज.
कॉटेज. छान एक्सपिरियन्स आहे बाबा.
हो.
एक 15-20 मिनिटात ना आम्ही बीचवर जाऊन सुद्धा फोटोशूट आणि व्हिडिओशूट करून येतो.
समुद्र जवळ आहे म्हणून छान आहे ना, लगेच जाता येता येतं.
हो. हो. पद्धतीने इथं पूनमचं फोटोशूट चाललेलं आहे आणि पाठोपाठ पूनम गेली आहे.
साडी नेसून, साडी बीचसाठी नाही आहे, फक्त छान छान फोटो काढायला एक अर्धा तासासाठी ठीक आहे. स्विमिंग कॉस्ट्युमच पाहिजे, म्हणजे पटकन वाळतो सुद्धा आणि पाणी पण ड्रीप होतं.
हो.
<laughs> तर काय, फोटो काढून झालेला आहे, व्हिडिओ काढून झालेला आहे. आता घरी जाताना थोडंसं फ्रेश होतो, आराम करतो आणि लंचला जाणार आहे आम्ही. येस, तर असा प्लॅन आहे आजचा. अजून खूप आहे, म्हणजे जेवढा वेळ मिळतोय ना तेवढा काही ना काहीतरी आम्ही करत राहतोय. मगापासून आम्ही जो अर्धा तास स्पेंड केला ना, ती वेळ पुन्हा येणार नाही रे. तर त्या वेळेचं आम्ही काहीतरी केलं, म्हणजे फोटो काढले, व्हिडिओ काढले, मेमरीज जमा केल्या आम्ही.
राईट. राईट.
इथं पाय धुवायचे का?
आता हो.
हो बरोबर. तर इथून आम्ही आत आलो, म्हणजे बीचवरून आम्ही असं आत आलो आणि बीचवरची वाळू वगैरे सगळी आत जाते म्हणून इथं असा नळ आहे. तहान लागले रे खूप,
किती पाणी येतं.
राहू दे जाऊन तिथे.
हे ना, ही आयडिया चांगली आहे बघ, म्हणजे आपल्या मेन रूमवर जायच्या अगोदर ना असं वॉश
काय? हो, पाय वगैरे धुवून. हा तेच ना, नाही तर रूम मध्ये सगळी सँड होती आणि ती जात नाही.
तर पूनम, कसं वाटलं तुला बीचवर साडी घालून फोटोशूट?
हां.
तिथं बरेच जण, बऱ्याच लेडीज तुझ्याकडे बघत होत्या.
बघत <laughs> छान वाटलं, त्यांना आश्चर्य वाटलं असेल ना.
हां, आणि ते blue ocean, blue sky, याच्यावर हिची येलो साडी एकदम असं कॉन्ट्रास्ट छान दिसत होता.
<laughs> तेच ना.
हां, त्याचे फोटो किंवा त्याचे व्हिडिओज पूनम टाकेलच, तुम्ही बघा.
आता जे लवकर सगळे म्हणतात पुन्हा लवकर टाकत जातं, शक्य नाही. आता आम्ही उद्या निघतोय, 12 तासांचा प्रवास, 10-12 तासांचा, जास्तच लागेल मे बी ना.
हो,
आणि
12 तास तरी अजून केलं तर.
हो,
So far you are enjoying
Yes, trip.
this whole trip. Yep.
तर मग अशा आम्ही बीचवर गेलो, फोटो वगैरे काढले, आलो, फ्रेश झालं, थोडा वेळ आराम केला. जवळपास आता 2, 1:45 वाजलेत आणि आता लंचला चाललेलो आहोत. सो येस, मुलांचा पण मूवी वगैरे बघून झाला. ओमकार बरोबर गप्पा मारायला आणि मध्ये मध्ये फनी जोक करायला त्याच्या डाडाला खूप आवडतं.
I have just ordered the lemonade, and the lemonade is like very lemony. It has a lemon slice on it. For me, you want
food order करतोय आणि पूर्वाला काल आम्ही चिकन ग्रिल सँडविच घेतलं होतं आणि तिला ते खूप आवडलं, डिनरसाठी घेतलं होतं आणि तिला आज लंचला सुद्धा तेच खायचं आहे, त्यामुळं ग्रिल सँडविच आहे, चिकन ग्रिल सँडविच. ओमकारला बटर फुलके घेतलेत आणि पुन्हा एकदा फिश करी आहे आणि स्टीम राईस. हो, आजचं आमचं फूड आहे फुलका, राईस, फिश करी. पूर्वा, कसं आहे सँडविच? काल पण खाल्ला, आज पण सेमच. हा, पूर्वाला इतकं आवडलं.
No, this was really good.
हा, तू पण एक बाईट ट्राय केलास ना? छान आहे म्हटल्यानंतर आम्ही पण तिच्यातलं ना एक एक घास खाल्लाय. ओमकार, तू ट्राय करतो एक बाईट? हां. तर 3ला आमचं लंच झालंय आणि 3 ते 5 आम्ही आराम करू.
Lunch, sorry. <laughs> Lunch. हां.
5ला उठून थोडीशी कॉफी किंवा चहा घेऊ, मी आणि पूर्वा आम्ही घेत असतो आणि त्याच्यानंतर आम्ही जाणार आहे बीचवर.
बीचला. Yeah, what you're looking, uncle? He?
Cheese. Can I have it?
Yeah.
पुन्हा हां, तर बीचला जाऊन यायला 7-7:30 होती आणि आता 2 तास आराम होईल.
हो.
3 ते 5 ना ऊन सुद्धा आहे आणि मुलांची रेस्ट होईल.
हो. Yep.
Coffee आहे का टी आहे पूर्वा? चहा बनवलाय पूर्वानं माझ्यासाठी. Yes, thank you Purva. So Omkar ready आहे. ओमकारनं भरपूर कपडे आणलेत स्विमिंगचे. सो ओमकारसाठी असा रूमवर आम्ही मागवलेला आहे मिल्कशेक, चॉकलेट मिल्कशेक.
मस्त चहा घेतो आणि आम्ही रेडी झालोय. आता Ocean वर जाऊ आणि मस्त समुद्रात मजा करू. आज किती व्हिडिओ जमणार आहे माहीत नाही, कारण मी पण समुद्रात एकदा गेले ना फोन सारखा पकडायचा प्रॉब्लेम येतो, ओला होत असतो त्याच्यामुळं. पण घेऊन तर चालले, जर चान्स मिळाला तर थोडा थोडा आम्ही व्हिडिओ शूट करू. येस.
वेट. बीचवरचे व्हिडिओ बघून काही कमेंट्स आल्या होत्या की पूनम तू स्विमिंग करत नाहीस का? तर आम्ही चौघंही स्विमिंग करतो. फक्त माझ्या बाबतीत असं झालं आहे की ह्या 4-5 वर्षात ना माझं बऱ्यापैकी स्विमिंग सुटून गेलं, म्हणजे मी स्विमिंगला गेलेच नाही. पण आता पुन्हा सुरुवात करणार आहे. स्विमिंग बेस्ट एक्सरसाइज असते आणि इतर म्हणजे एक्सरसाइजची गरजच भासणार नाही, इतका पूर्ण शरीराचा चांगला व्यायाम होतो आणि मला खरंच त्याची गरज आहे. पुन्हा मी सुरुवात करणार आहे. पूर्वाचं सांगितलं होतं तिच्या 5 लेवल्स कंप्लीट झालेल्या आहेत. त्याचा डॅडा उत्तम स्विमर आहे आणि ओमकारला सुद्धा खूप छान स्विमिंग येतं. आणि अशा Ocean मध्ये स्विमिंग करता येत नाही, लाटेबरोबर म्हणजे पाणी आपल्याला बाहेर आणून सोडत असतं आणि इम्पॉसिबल आहे Ocean मध्ये स्विमिंग करणं. फक्त आपण मजा करू शकतो, उभं राहू शकतो, बसू शकतो किंवा थोडंफार fun.
It's the coldest hand that run down this land where the ocean lands. It's the tallest sound, the damn smallest crowd, but their hearts break loud. Far from ever feeling lost with you,
Hi Puru.
I push you back towards the land and sea.
So.
Let going down for love and love is free. Stick with me and I will guarantee you're never lost among the crowd with me. Never lost among the crowd with me. Everywhere you go, I be.
Anywhere you go, I see.
So,
You're never lost among the crowded.
oh, is it a rock? Omkar found something.
Ocean gift, okay?
Show me, Omkar.
Let me shine it.
Wow, is it like, is it?
Yeah, Omkar got.
Omkar, show me. Is it really rock or is it a seed?
It's a foot of the sun, the gun done for love.
Rock आहे.
It's a pulse and shove. It's the sharpest cry that here goes been wide.
Omkar आणि पूर्वा खेळतायत आणि बीचवर त्यांचे खूप सुंदर सुंदर असे फोटोशूट आणि व्हिडिओशूट केलेले आहेत. त्यांचा डाडा खूप छान छान फोटो काढतोय, ते सुद्धा आम्ही लवकरच पोस्ट करू. मुलंसुद्धा डोळ्यासमोर इतकी पटपट मोठी होत आहेत ना, लहानपणापासूनच्या सगळ्या आम्ही त्यांचे फोटो, व्हिडिओ, आठवणी अशा जमा करून ठेवलेल्या आहेत. ते जेव्हा मोठे होतील ना, त्यांना हे सगळं पाहून आनंद होईल.
तर असा आहे आमचा समुद्रावरचा पाचवा दिवस. इव्हिनिंग आहे आणि इतकं छान वाटतंय ना, बोचणारं ऊन म्हणतो ना उन्हाळ्यातलं, ते बिलकुल नाहीये. म्हणूनच आम्ही 6, 5:45च्या आसपासच बाहेर पडलो आणि त्यानंतर निवांत समुद्रावर वेळ स्पेंड करता येतो. मुलांनी खूप मजा केली आणि आता ते थकलेत, पाठीमागे कॅसल बनवतायत आणि हळूहळू आजूबाजूचे जे रेस्टॉरंट आहेत ना त्यांच्या अशा लाईट्स ऑन झालेत आणि खूप भारी दिसतंय. काल आम्ही डिनर इथंच केलं होतं. ओव्हरऑल मजा आली. जसं आम्ही व्हेकेशन प्लॅन केलं होतं ना तसं प्रॉपर व्हेकेशन प्लॅन आमचं पूर्ण होतंय. मुलांना तर मजा येतेय व्हेकेशनची आणि मुलांबरोबर मी नेहमी म्हणते आम्हाला सुद्धा मस्त धमाल येत असते. त्यांच्यामुळं पुन्हा एकदा आम्ही नवीन जीवन जगतोय असं वाटतंय. कारण छोट्या छोट्या गोष्टी आपल्या आयुष्यात राहून गेलेल्या असतात, कधी पैशामुळं कधी वेळेमुळं, काही ना काही अडचणी असतात आणि छोट्या मोठ्या गोष्टी आपण एन्जॉय करत नाही. आणि वेळ निघून जाण्याआधी आत्ताच ही वेळ होती, म्हटलं चला थोडा स्वतःसाठी वेळ काढायला हवा, मुलांमुळं सुद्धा असे ना, आणि मुलांना ह्या सगळ्या आम्हाला गोष्टी दाखवायच्याच होत्या. तर आता काय बोलू नाही का, कधी कधी शब्द अपुरे पडतात ह्या सगळ्या गोष्टी बोलायला सांगायला. फक्त असं वाटतं की शांत बसावं आणि हा सगळा व्ह्यू डोळ्यात असा साठवून घ्यावा बस. आणि कधी कधी असं वाटतं ना सगळ्याच गोष्टी शब्दात अशा मांडता येत नाहीत नाही का, त्या फक्त डोळ्यांनी बघायच्या असतात आणि त्याचा असा आनंद घ्यायचा असतो.
सुंदर असा समुद्रकिनारा आणि माझी दोन लेकरं समुद्रकिनाऱ्यावर खेळतायत. आजूबाजूचं वातावरण मंत्रमुग्ध करणारं आहे. सूर्यास्त होतोय आणि त्याच्या सुंदर केशरी छटा आकाशात पसरलेल्या आहेत. लाटांचा येणारा आवाज, सुटलेला गार वारा आणि माझी गोड फॅमिली, सांज वेळ आणि अथांग असा समुद्रकिनारा.
किनाऱ्यावरती मी बसून हे सुंदर दृश्य अनुभवतीये. सगळ्या आठवणी डोळ्यामध्ये मनामध्ये साठवतीये.
You're never lost among the crowd with
आज आमची या गोवा ट्रिपमधील या समुद्रकिनाऱ्यावरची शेवटची संध्याकाळ. मुलं मनसोक्त खेळलीत, मजामस्ती धमाल आली. मुलं दमलीही आहेत आणि त्यांना भूकही लागलेली आहे. तर आता आम्ही रूमवर जातो, सगळे आंघोळ करतो. हे सगळ्या गोष्टी होईपर्यंत तासभराचा टाईम तर जाईलच आणि पुन्हा आम्ही इथे येणार आहे डिनर करण्यासाठी.
सो चला, आम्ही जेवायला पुन्हा फ्रेश होऊन आंघोळ करून वगैरे आलेलो आहोत. Thank you.
How is your experience, Purva? It's good.
चला चला, तर आमचं डिनर झालेलं आहे आणि थोडंसं वॉक करतोय. पूर्वाला पण वॉकची गरज होती ना.
हां.
सो येस, आणि आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. आत्ता रात्रीचा आम्ही समुद्र किनाऱ्यावर आहे आणि हा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, good night.